आज आपण इथे आल्यापासून बनवलेली खास थंडीच्या दिवसामध्ये सर्दी, खोकला आणि कफ यावर घरगुती असा एक उपाय आणि ती आपण बनवली जाणारी आल्यापासूनची एक इथे रेसिपी खास दाखवलेली आहे. ती दाखवायच्या आधी, सुरुवात करायच्या आधी तुमचं ज्योतिष किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे 250 ग्रॅम अगदी ताजं फ्रेश आपण इथे आलं घेतलेलं आहे. आलं तर आपल्याला इथे स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आल्याचा उपयोग इथे सर्दी, खोकला, कफासाठी केला जातो आणि आल्यामुळे इथे पचनक्रिया पण चांगली व्यवस्थित सुधारते. आता इथे आपण आल्याचे तुकडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आलं धुताना आपल्याला इथे नळाखाली अगदी व्यवस्थित चोळून धुवायचं आहे, म्हणजे आल्याला जी काय थोडीफार कुठे काय माती असेल तर ती निघून जाईल. त्यामुळे पूर्णपणे आपण आल्याचे सगळे तुकडे नळाखाली व्यवस्थित धरून चोळून घ्यायचे आहेत. इथे पूर्णपणे आपलं आलं स्वच्छ अगदी व्यवस्थित धुवून झालेलं आहे. आता आल्यावरची जी साळ आहे, वरचा जो भाग आहे साळीचा, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. पूर्णपणे आपल्याला ह्या सगळ्या आल्याच्या तुकड्यांचा साळीचा भाग पूर्णपणे आपण काढून टाकूया. इथे 50 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी खोवून घेतलेला आहे. 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे बारीक चिरून आणि 2 चमचा गाईचे साजूक तूप घरी काढलेले घेतलेलं आहे आणि 2.5 चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. गूळ घेताना इथे आपण नैसर्गिक गूळ असं घेतलेला आहे. आल्याचे तुकडे आपल्याला कॉटनच्या नॅपकिनने आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जे काही आल्याचे जे काय आपण सर्दी खोकल्यासाठी कफासाठी जे काय आपण बनवणार आहोत ते पूर्णपणे व्यवस्थित 15 ते 20 दिवस अगदी व्यवस्थित ते टिकून राहतं. त्यासाठी आपल्याला पूर्ण पाण्याचा अंश राहणार नाही अशा पद्धतीने पूर्ण सगळे पीस आल्याचे अगदी कॉटनच्या नॅपकिननी कोरडे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण पूर्णपणे आल्याचे सगळे तुकडे व्यवस्थित कोरडे करून घेतलेले आहेत. आता पूर्णपणे आपल्याला इथे आल्याची जी वरची साळ आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे.
आता प्रत्येक असे मीडियम साईजचे तुकडे करून आपल्याला वरची साळ काढून टाकायची आहे. म्हणजे जो का आपण आल्याचा चव बनवणार आहोत तो असा जाडसर वगैरे राहणार नाही, एकसारखं आपलं खोबरं आणि गूळ आणि ओवा असं मिळून येईल आणि चरचरीत लागू नये म्हणून तर आपण वरची साळ काढून टाकणार आहोत. आणि आल्याचा चव पण अगदी व्यवस्थित मिळून येण्यासाठी आपण ती साळीचा जो भाग आहे तो पूर्णपणे सगळ्या आल्याच्या तुकड्यांचा काढून टाकणार आहोत. साळ काढताना आपण पूर्णपणे आल्याचे छोटे छोटेच तुकडे करून आपल्याला ती साळ काढून टाकायची आहे, म्हणजे आपल्याला किसताना पण सोपं पडेल आणि पूर्णपणे साळ पण काढायला आपल्याला सोपं पडेल. अशा पद्धतीने आपण सगळ्या आल्याच्या तुकड्यांचे साळ पहिली काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण पूर्णपणे आल्याची साळ काढून घेतलेली आहे. इथे आपल्याला आल्याचे तुकडे करून किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला सगळे आल्याचे तुकडे किसणीने किसून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पूर्णपणे किसून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित एकसारखं आपण किसून घेतलेलं आहे. थोडा काही जाडसर जो भाग होता तो आपण काढून टाकलेला आहे, थोडा काही कुठे शिल्लक राहिला होता तो, बाकी आपण इथे एकसारखे किसून घेतलेला आहे. आता इथे आपण जे काय सुकं खोबरं घेतलेलं होतं किसून ते आपल्याला इथे व्यवस्थित एकसारखे भाजून घ्यायचे आहे. भाजताना आपल्याला पूर्णपणे खोबरं हे आपल्याला एकसारखेच भाजून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने आणि थोडंसंच आपण इथे भाजून घेणार आहोत. इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, एका भांड्यात आपण काढून घेऊया. आता आपल्याला इथे ओवा भाजून घ्यायचा आहे. ओवा पण भाजताना आपल्याला अगदी हलक्या हातानेच नॉर्मल आपल्याला एकसारखा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
आता इथे आपल्याला 2 चमचा घरी काढलेले गाईचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. शक्यतो साजूक तूप वापरलं तर खूपच चांगलं आहे. इथे मी घरी काढलेले गाईचे साजूक तूप 2 चमचे घालून घेतलेलं आहे. पूर्णपणे तूप वितळल्यानंतर आपल्याला किसलेलं जे आलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आलं पूर्णपणे आपण व्यवस्थित घालून घेऊया आणि घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. भाजताना पूर्णपणे आपलं आल्याचं पाणी निघून जाईल अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आलं पण भाजताना आपल्याला अगदी व्यवस्थित एकसारखे भाजून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्या आल्यातलं पाणी निघून जाईल अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे काही आल्याचा चव बनवणार आहोत सर्दी खोकल्यासाठी तो जास्त दिवस टिकेल. जेवढा तुम्ही पाणी पूर्णपणे आपलं निघून जाईल तेवढा दिवस व्यवस्थित चांगलं ते राहणार. आणि घेताना पण आपल्याला इथे जेव्हा आपण घेऊ त्यावेळी पाण्याचा जराही अंश लागला नाही पाहिजे अशा पद्धतीने प्रत्येक दिवशी ते काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपण इथे आल्याचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता आपण इथे गूळ घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर आपल्याला पूर्णपणे मिश्रण व्यवस्थित एकसारखे एकत्रित करून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर इथे आता आपल्याला आपल्या ह्या मिश्रणाला थोडं पाणी सुटेल. पाणी सुटल्यानंतर परत पुन्हा आपल्याला कोरडे करून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित कोरडं होईल तेवढं अगदी छान व्यवस्थित ते मिळून येणार आणि लागताना पण आपला आल्याचा तिखटपणा पण एवढा जास्त जाणवणार नाही. पूर्णपणे आपल्या इथे गूळ वितळत आलेला आहे आणि गुळामध्ये पूर्ण व्यवस्थित ते आपल्याला शिजून पण घ्यायचं आहे. शिजवता शिजवता पूर्णपणे आपला अगदी सुकं होईल अशा पद्धतीने त्यातलं पाणी निघेल गुळाचं, अशा पद्धतीने आपण गुळामध्ये पूर्णपणे आल्याचा किस चांगला व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे आणि थोडंफार कोरडं पण झालेलं आहे आणि गुळाचा थोडा चिकटपणा असतानाच आपण इथे खोबरं घालून घेतलेलं आहे. आता पूर्णपणे आपल्याला एकत्रित मिश्रण व्यवस्थित एकसारखे करून परत पुन्हा आपल्याला इथे 4-5 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे व्यवस्थित आपण एकत्रित करून घेऊया. आता इथे आपण 2.5 चमचा ओवा घालून घेऊया. ओवा जरा तिखट असतो त्यामुळे थोडंफार तुम्ही कमी करू शकता, पण मी इथे 2.5 चमचा ओवा घालून घेणार आहे.
आता मिश्रण पूर्णपणे आपण एकत्रित व्यवस्थित करून घेऊया. पूर्णपणे मिश्रण व्यवस्थित एकत्रित आणखी 1-2 मिनटं आपण व्यवस्थित शिजून पण घेऊया. शिजवताना आपल्याला पूर्णपणे मध्यम आचेवरतीच शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकासाठी आपण सारण तयार करतो त्याच पद्धतीने आपण इथे सारणाच्याच पद्धतीचं आपण इथे आलं, ओवा, गूळ याचा आपण अगदी सर्दी खोकल्यासाठी थंडीच्या दिवसासाठी इथे आपण तयार केलेलं आहे. आता पूर्णपणे आपलं इथे हे तयार झालेलं आहे आल्याचा चव. आता आपण गॅस घालवून थंड करत ठेवणार आहोत. पूर्ण अगदी चिकट जसं घट्ट पाहिजे असेल अशा पद्धतीनेच व्यवस्थित झालेलं आहे आणि जेमतेम 15-20 दिवस व्यवस्थित टिकेल अशा पद्धतीने पूर्ण आपलं इथे आल्याचं चव मिश्रण तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपण इथे थंड करून दिलेलं आहे आणि केव्हाही बरणीमध्ये भरताना पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला इथे भरायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित टिकतो आणि बरेच दिवस राहतोही चांगला. त्यामुळे पूर्णपणे थंड करून आपण इथे एका बरणीत भरून घेणार आहोत. तुम्ही काचेची, प्लास्टिकची कोणतीही बरणी वापरू शकता. इथे पूर्णपणे आपण आल्याचा चव भरून घेतलेला आहे बरणीमध्ये आणि त्याचं झाकण पण आपण लावून व्यवस्थित ठेवणार आहोत. इथे आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्दी खोकल्यासाठी खास घरगुती उपयुक्त असं बनवता येईल अशा पद्धतीने आपण आल्याचा चव तयार केलेला आहे. सकाळी छोटा एक चमचा, संध्याकाळी सकाळी एक चमचा छोटा आणि संध्याकाळी एक चमचा असं 2 टाईम जर तुम्ही 15 दिवस घेतलात तर नक्की आपला सर्दी खोकला कफ कमी होतो. कारण का वरच्यावर सारखी औषधं घेणे पण आपल्या शरीराला खूप हानिकारक असल्यामुळे घरगुती असा तुम्ही उपाय करून बघा. अशाच वेगवेगळ्या रेसिपींना Jyoti's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.